ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जालना जिल्ह्याचा महापौर महाविकास आघाडीचाच होणार, संतोष सांबरे. जालना शहरातील वाढते बलालपण, रखडलेला विकास आणि गंभीर पाणीटंचाईस विद्यमान सत्ताधारी जबाबदार असून येणाऱ्या महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीचा दणदणीत विजय होईल. त्यामुळे जालना जिल्ह्याचा महापौर ही महाविकास आघाडीचाच होणार, असा ठाम दावा माजी आमदार व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संतोष सांबरे यांनी केला.
जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सांबरे म्हणाले की शहरातील पाणी प्रश्न सत्ताधाऱ्यांनी मुद्दाम भिजत ठेवला असून नागरिकांना मूलभूत सुविधांसाठी झगडावे लागत आहे. रस्ते, स्वच्छता, पाणीपुरवठा यासारख्या प्रश्नांकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आले. या निवडणुकीत काँग्रेस एकोणचाळीस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार तेरा आणि शिवसेना उबाठा तेरा जागांवर निवडणूक लढवत असून महाविकास आघाडी एकसंघपणे जनतेसमोर गेली आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जनता यावेळी महाविकास आघाडीला कौल देईल असा विश्वासही सांबरे यांनी व्यक्त केला.